मित्र हो नमस्कार. मान्सून सीझनच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. लोणावळा सिरीजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. लोणावळा आणि पावसाळा या समीकरणाशी आमचं नातं अगदी घट्ट झालं आहे. दरवर्षी न चुकता निसर्ग पर्यटनासाठी या सीझनमध्ये आम्ही लोणावळ्याला येतो. आज इथल्या पॉवर हाऊस आणि टाटा लेक परिसराच्या परिसरातील पर्यटनाचा आपण आनंद घेणार आहोत. सुरक्षिततेच्या कारणास्तव प्रशासनाने भुशी डॅम 29 तारखेपर्यंत प्रवेश बंद केलेला आहे. भुशी डॅमच्या वाटेवरच जवळ असणारा हा निसर्गरम्य परिसर या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणास दाखवणार आहे. पॉवर हाऊसच्या गेटमधनं पुढे चालत आल्यावर डावीकडे आपल्याला तळ्याच्या काठावरच सुंदर असं टाटा हेलिपॅड नजरेस पडतं. चला मी तुम्हाला हेलिपॅड आणि इथला सर्व परिसर दाखवतो. पावसाची गाज आणि वाऱ्याचा आवाज आपल्याला इथे ऐकायला येतोय. समोर दिसणारं हेच ते टाटा हेलिपॅड. चला मित्रांनो, या टाटा लेकच्या काठावरनं आपण एक फेरफटका मारूया. समोरच आपल्याला प्रशस्त असा तलाव दिसतोय. तलावात बुडलेली झाडं आणि या बंधाऱ्याच्या काठापर्यंत वाढलेली पाण्याची पातळी पाहून आपल्याला इथे किती पाऊस झाला असेल याचा अंदाज येतो. सभोवताली हिरवागार निसर्ग, धुक्यात हरवलेले रस्ते, आकाशात दाटलेले काळे मेघ आणि धोधो कोसळणारा हा मुसळधार पाऊस आणि या सर्व निसर्गाच्या सानिध्यात असणारा मी, वा काय छान वातावरण आहे. टाटा लेक परिसराचा हा संपूर्ण नजारा पहा मित्रांनो. मंडळी नमस्कार. आपल्या SBI holiday home लोणावळा याच्या बाजूलाच असलेल्या या टाटा पॉवर हाऊसच्या लेकवर, टाटा लेकवर मी आलो आहे. भरपूर पाऊस झाला या वेळेला, भरपूर. तुम्ही बघताच आहात पाऊस किती झाला तो. आणि माझ्या मागे तुम्हाला तळं दिसतंय बघा, फुल भरलं या वेळेला, फुल अगदी काठोकाठ भरलंय. तुम्हाला अंदाज येत असेल बघा. यंदा खूपच पाऊस झाला, खूपच पाऊस झाला. मस्त, खूप प्लेझंट क्लायमेट आहे, चांगलं वेदर आहे आणि बस निसर्गाची शोभा आणि निसर्गाचं सौंदर्य हे दुरूनच डोळ्यात सामावून घ्यायचं.
हे टाटा पॉवर हाऊसच्या मागचं हे टाटा लेक आहे आणि इथंच हे टाटा पॉवर हाऊस आहे बघा. आणि या टाटा पॉवर हाऊसमधनंच या लेकचं पाणी खाली खोपोलीला जातं टाटा पॉवर स्टेशनला. चला, आपण आता बाहेर जाऊया.
बांधायला नाही, बांधायचे म्हणजे
मित्रांनो, हे टाटा पॉवर हाऊसच्या या पॉवर स्टेशनला भेट देऊन आणि इथलं टाटा लेक पाहून मी आता परत आमच्या रिसॉर्टवर, हॉलिडे होमवर चाललो आहे. हे समोर जे दिसतंय ना मित्रांनो, ते समोर हे आमचं हॉलिडे होम आहे, स्टेट बँक हॉलिडे होम, ह्या झाडांच्या पाठी अगदी निसर्गरम्य परिसरात. आणि त्याच्याच बाजूला हे टाटा लेक आहे, पूर्ण भरलेलं लेक आहे. इतका पाऊस झाला आहे तर क्वचितच हे लेक असं पूर्ण काटोकाट भरतं. मस्त भटकंती झाली, पावसात एक छोटासा ट्रेक झाला, टाटा पॉवर हाऊसला भेट देऊन तिथले लेक पाहून आणि सुंदर परिसर पाहून पावसात मजा करून आता मी परत रिसॉर्टवर पोहोचतो आहे. मित्रांनो, यंदा प्रचंड पाऊस झाला आहे लोणावळ्याला आणि त्यामुळे काय झालं आहे की जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार शनिवारी रात्रीपर्यंत भुशी डॅमचा सर्व परिसर त्यांनी बंद ठेवलेला आहे आणि आम्ही तर इथे लोणावळ्यात पिकनिकला 2-3 दिवसासाठी आलो. भुशी डॅम बंद असल्यामुळे म्हटलं आजूबाजूचा परिसर एक्सप्लोअर करूया आणि बऱ्यापैकी आजूबाजूच्या परिसरात आम्ही फिरलो. आता टाटा लेकलासुद्धा जाऊन आलो. टाटा पॉवर हाऊससुद्धा मी एक्सप्लोअर करायचा प्रयत्न केला. खूप छान परिसर आहे. लोणावळाच खूप सुंदर आहे, सर्वांग सुंदर असा लोणावळा परिसर. आमचा स्टेट बँक हॉलिडे होम आपल्याला समोर दिसत आहे. चला, मी तुम्हाला आतला परिसरसुद्धा दाखवतो. मित्र हो, लोणावळ्यातील टाटा लेक परिसराचा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पर्यटन करा, छंद जोपासा आणि आनंदी राहा. निसर्गात फिरताना स्वतःची काळजी घ्या. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.